निघून गेली की तुम्ही रडला काय, तुम्हाला पश्चाताप झाला काय, त्याचा काही फरक पडत नसतो मित्रांनो. त्यामुळे जोपर्यंत तारीख आहे, तुमची पात्रता बसत असेल, वय बसत असेल, योग्य वेळी या ठिकाणी निर्णय घ्या. या व्हिडिओमध्ये आपण 10वीवरून कोणकोणते आज फॉर्म भरू शकता, 12वीवरून कोणकोणते भरू शकता, उद्या कोणते भरू शकता, परवा तेरवा, नवीन कोणते सुरू झालेले आहेत आजपासून आणि कोणत्यांची तारीख आज संपत आहे, सगळं A to Z माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. त्यामुळे घाई करू नका, गडबड करू नका. कितीही महत्त्वाचं काम असलं तरीसुद्धा अगोदर हा व्हिडिओला प्राधान्य द्या. नसेल तर व्हिडिओ थोड्या वेळाने पहा, पण पूर्ण पहा, कारण व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट सर्व माहिती मी घेऊन आलेलो आहे. व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी सध्या ज्या महत्त्वाच्या ऑफर सुरू आहेत, ज्या तुम्ही घेतल्याच पाहिजे, त्याच्याबद्दल थोडक्यामध्ये माहिती देतो मित्रांनो. जसं की सरळ सेवा, ज्यामध्ये मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, गणित, बुद्धिमत्ता आणि GK हे विषय असतात. तर फक्त 99 रुपयामध्ये तुम्हाला 25 ई बुक्स दिले जातात, व्हिडिओ लेक्चर आहेत, 30,000पेक्षा जास्त MCQ आहेत. याच्या पलीकडे सरळ सेवा भरतीला तुम्हाला काहीच करावं लागणार नाही. हे जे कंटेंट आहे मित्रांनो, अगदी भूगोल असेल, इतिहास असेल, राज्यघटना असेल, अर्थशास्त्र असेल, सगळं सगळं म्हणजे जे जे लागतं, हे एक जरी यातलं नसेल तरी कट ऑफवरती तुमचा परिणाम होतो मित्रांनो. आणि हे जर घ्यायचं म्हटलं बाजारातून तर हजारो रुपये जातात, परंतु आपण केवळ आणि केवळ 99 रुपयेमध्ये तुम्हाला उपलब्ध करून दिलेला आहे. तर हे सगळा सिलेबस त्यामध्ये कव्हर होत आहे, तर याचा नक्की तुम्ही लाभ घ्या. अजून जर घेतला नसेल तर फक्त 99 रुपये ऑफर सुरू आहे मित्रांनो. 7248930176 या नंबरवर फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट याच नंबरला पाठवला की तात्काळ तुम्हाला या बॅचमध्ये पण ॲड केलं जाईल, सर्व कंटेंट दिलं जाईल, ते तुम्ही डाउनलोड पण करू शकता, व्हिडिओ कितीही वेळा पाहू शकता, 1 वर्ष व्हॅलिडिटी आहे. व्यतिरिक्त जे विद्यार्थी रेल्वे भरतीची तयारी करतात, आता आपल्याला माहिती 17 नोव्हेंबरपासून रेल्वे ग्रुप डीची परीक्षा सुरू होते आहे मित्रांनो. तर रेल्वे भरतीसाठी सुद्धा पाठीमागचे जवळपास मित्रांनो 1993 ते 2025चे या ठिकाणी PYQ तुमच्यासाठी मराठीतून घेऊन आलेला आहे. व्हिडिओ लेक्चर म्हणाल तर 300पेक्षा जास्त तासांचे व्हिडिओ लेक्चरसुद्धा तुम्हाला यामध्ये दिलेलं आहे. हे सगळं कंटेंट जर तुम्ही केलं तर मला नाही वाटत की ग्रुप डीमधून कोणी या ठिकाणी सिलेक्शन होण्यापासून राहू शकतं. फक्त 95 रुपयामध्ये ऑफर तुम्हाला दिलेले आहे. रेल्वेचा जो पण रिपीटेड रिपीटेड सर्व सिलेबस आहे मित्रांनो, ज्यावरती रेल्वे फोकस करतं, असे सर्व घटकांवरती आधारित तुम्हाला ह्यामध्ये प्रश्नसंच भेटून जाईल सविस्तर स्पष्टीकरणासह. तुम्ही रेल्वे भरतीची तयारी करत असाल तर या ऑफरचा नक्की नक्की लाभ घ्या. भरपूर विद्यार्थ्यांची डिमांड होती सर TETसाठी काहीतरी करा, तर TETसाठी फक्त 149 रुपयामध्ये मित्रांनो जे पण तुमचा सिलेबस आहे TETचा, अगदी बालमानसशास्त्र असेल, परिसर अभ्यास असेल, हे सगळं TET paper 1 paper 2 हे सगळं तुम्हाला फक्त 149मध्ये मित्रांनो कव्हर होत आहे. जवळपास 32,000 प्रश्नसंच आपण TETसाठी आणलेला आहे फक्त 149 रुपयामध्ये. त्याचे TETचे जे 2013 2024चे व्हेरी इम्पॉर्टंट प्रश्न आहेत ते सुद्धा तुम्हाला PYQ यामध्ये भेटून जातील. तर फक्त 149मध्ये ऑफर आहे, याचा सुद्धा तुम्ही लाभ घेऊ शकता. बघा, आज जी या ठिकाणी तारीख संपत आहे तर त्या तारखेबद्दल आपण बघूया मित्रांनो. सर्वप्रथम जे विद्यार्थी 12वी झालेले आहेत, ओके, आणि प्रश्नपत्रिका सुद्धा मी आता ज्याच्यात तुम्हाला सांगतोय त्याची प्रश्नपत्रिका सुद्धा मी सोडवून दिलेली आहे त्यापूर्वी पूर्ण 100 प्रश्नाच्या, ठीक आहे. मग पहिलं पद जे महत्त्वाचं आहे मित्रांनो ते म्हणजे MPWचं. मी तुम्हाला वारंवार सांगतो की याला अर्ज पण कमी येतात मित्रांनो तुलनेने, कारण ही जी स्पर्धा आहे ती फक्त 12वीला ज्याला विज्ञान विषय होता त्यांच्यासाठीच आहे, ठीक आहे. आता तुम्ही म्हणता सर माझं 10वी झालं आहे, माझं प्लेन ग्रॅज्युएशन झालं आहे, आर्ट झालं आहे, कॉमर्स झालं आहे, मी काय करू? पुढं पुढं तुम्हाला पण तुमच्यासाठी कोणकोणत्या संधी आहेत ते सांगणार आहे, फक्त पेशन्स ठेवा.
ही का सांगतोय अगोदर, कारण ही आता डेट वाढणार नाही बघा, यापूर्वीसुद्धा वाढलेली होती डेट, त्यामुळे परत याची डेट वाढणार नाही, ऑलरेडी वाढलेली होती. ठीक आहे, त्यामुळे आज 17 तारीख आहे, 17 तारीख आज लास्ट डेट आहे याची, तर फॉर्म भरून घ्या. MPW multipurpose work, ज्यांचं या ठिकाणी वय जर आपण बघितलं तर ज्यांचं वय मित्रांनो 18 ते 38 वर्ष आहे ओपनसाठी, आणि कॅटेगरीमध्ये असाल तर ज्यांचं वय या ठिकाणी मित्रांनो 18 ते 43 वर्ष आहे तर ते या ठिकाणी फॉर्म भरू शकतात. तर याची पात्रता जर म्हणाल तर या ठिकाणी स्पष्टपणे त्यांनी दिले 50 क्रमांकाचं हे पद आहे मित्रांनो. मल्टीपर्पज वर्क गट कचा आहे, पगार पण चांगले आहे, 25,500 ते 81,100 एवढं याला वेतनसुद्धा असणार आहे. आणि याला पात्रता काय दिलेलं आहे तर 12वी पाहिजे आहे. काय पाहिजे मित्रांनो, तुमचं उच्च माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा म्हणजे 12वी तुमचं झालेलं पाहिजे आणि 12वीला तुम्हाला विज्ञान विषय असायला पाहिजे. म्हणजे सायन्सचे तर सगळेजण या ठिकाणी बसत आहेत, त्यांनी आवर्जून हा फॉर्म भरा. ठाणे महानगरपालिकेतर्फे हे फॉर्म आलेला आहे MPW multipurpose worker. आज आता जर भरला तर ठीक आहे, अदरवाईज उद्या तुम्ही हा फॉर्म भरू शकणार नाही. आता आपण विद्यार्थी 10वीला आहे त्यांनी काय करायचं बाबा, मग ठीक आहे 10वी ज्यांचं झालेलं आहे तर समजा तुम्ही उद्या व्हिडिओ बघत असाल, ओके, उद्या व्हिडिओ बघत असाल तर तुमच्यासाठी कोणकोणत्या भरत्या आहेत, तर गट डची भरती आहे बघा, GMC Mumbai म्हणून त्याला आपण म्हणतो, तर GMC मुंबईची भरती आहे, 10वी पासवरून ही भरती आहे मित्रांनो. तर ह्याला 211 पदं आहेत. तर तुमचं 10वी झालं असेल तर हा फॉर्म तुम्ही आवर्जून भरा. याचीसुद्धा मी तुम्हाला लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देतोय, त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही स्वतःसुद्धा हा फॉर्म भरू शकता. ती जी 99 रुपयाची ऑफर आहे ती जर तुम्ही घेतली तर त्याच्या पलीकडे तुम्हाला याचा अभ्यासक्रम काही एक्स्ट्रा करायची गरज पडणार नाही, सगळं काही तुम्हाला यामध्ये दिलेलं आहे. GMC मुंबईची ही जी भरती आहे ती TCS मार्फत घेण्यात येत आहे. कोणामार्फत मित्रांनो, TCS Tata consultancy services. TCSचे PYQ सुद्धा तुम्हाला 99 रुपये बॅचमध्ये आपण उपलब्ध करून दिलेले आहेत. कधीपर्यंत भरू शकता मित्रांनो, नंतर डेट वाढली तर चांगलीच गोष्ट आहे, परंतु ही जर आपण बघितलं तर ही 24 तारखेपर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता, वेळ अजून आहे, त्यामुळे बिंदास या ठिकाणी फॉर्म भरून घ्या, शेवटच्या तारखेची वाट बघू नका. अजून उशिरा व्हिडिओ बघत असाल की तीही तारीख निघून गेली असेल 24, तर काय ताण घेऊ नका. आजपासूनच मित्रांनो ही नवीन भरती सुरू झालेली आहे, ती म्हणजे या ठिकाणी GMC Miraj, GMC Sangli असं ह्या जाहिरातीला आपण म्हणतो, GMC Sangli Miraj भरती. मग इथं जर बघितलं तर 10वी पासवरून अगदी शिपाई भरती असेल, या ठिकाणी वेगवेगळ्या भरत्या आहेत मित्रांनो, कक्षसेवक आहे, अशा वेगवेगळ्या भरत्यांसाठी ही भरती आलेली आहे. तर 10वी पास असेल तर बिंदास तुम्ही हा सुद्धा फॉर्म या ठिकाणी भरू शकता. याची जर आपण बघितलं तर डेट आजपासून या ठिकाणी सुरू झालेली आहे. जाहिरात या ठिकाणी ॲक्च्युली 14पासून सुरू होणार होती, परंतु त्यांनी नंतर पत्र काढलं आणि ही 17पासून या ठिकाणी सुरू करणार असं सांगितलं, म्हणजे आजपासून ही डेट या ठिकाणी सुरू झालेली आहे. 4 तारखेपर्यंत या ठिकाणी फॉर्म तुम्ही भरू शकता. तर याचा पण क्रायटेरिया जर आपण बघितलं सिलेबस तर तोच आहे, मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, गणित, बुद्धिमत्ता आणि GK. याची पण अप्लाय करायची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. ठाणे महानगरपालिकेतर्फे अजून जर बघितलं तर बाकीचे पण आहेत, फायरमॅन वगैरे सगळ्याचा टेक्निकलचा सुद्धा सिलेबस आपल्याकडे उपलब्ध आहे मित्रांनो. त्यामुळे टेक्निकलसाठी जरी तुम्ही फॉर्म भरत असला, लिपिकसाठी आहे ज्यांचं टायपिंग झालेलं आहे त्यांच्यासाठी सुद्धा या ठिकाणी चांगल्या जागा आहेत मित्रांनो, ते सुद्धा या ठिकाणी आज भरू शकता. ठाणे महानगरपालिकेअंतर्गत ही जाहिरात आलेली आहे. ओके, GNM ANM झाला असेल तरीसुद्धा आपल्याकडे त्याचंसुद्धा कंटेंट उपलब्ध आहे. स्टडी मटेरियल सर्व बॅचेस उपलब्ध आहेत, तर नक्की तुम्ही संपर्क करू शकता. कमीत कमी हे 3 तरी फॉर्म आता भरून घ्या. बाकी अजून जसे जसे येतील तशी मी माहिती हे EXAMWADI Telegram चॅनलवरती टाकत असतो. तिथून तुम्ही काय करायचं आहे, पाहायची आहे जी पण रिस्पॉन्स शीट असेल, जे पण आता अपडेट असेल, जसं रेल्वे NTPCची आन्सर की उपलब्ध झाली त्याची असेल, त्यानंतर कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची आन्सर की उपलब्ध झाली, म्हणजे ज्या पण असे छोटे मोठे अपडेट असतात त्या सगळ्या अपडेट आपल्या टेलिग्रामवर टाकतो. टेलिग्रामची लिंक पण मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो आहे, बिंदास तिथून तुम्ही काय करा टेलिग्राम चॅनल जॉईन करा, सगळे अपडेट त्या ठिकाणी भेटत राहतील. आणि ऑफरचा सुद्धा तुम्ही नक्की लाभ घ्या. अजून ज्या पण महत्त्वपूर्ण अपडेट असतील, जसं की धर्मादाय याची भरती निघालेली आहे ती सांगायची राहून गेली, तर त्याची सुद्धा लिंक वगैरे व्हिडिओ ऑलरेडी आपण बनवलेला आहे, तो पण पाहून घ्या. केवळ ग्रॅज्युएशनवरून ही चांगली भरती आहे निरीक्षकची, तर ते सुद्धा अप्लाय करायची लिंक वगैरे टेलिग्रामवरती मी उपलब्ध करून दिलेली आहे. वेगळ्या ज्या ऑफर आहे त्या ऑफरची सविस्तर माहितीसुद्धा आपल्या टेलिग्रामवरती उपलब्ध करून दिलेली आहे, त्यामुळं टेलिग्राम अवश्य या ठिकाणी तुम्ही जॉईन करून ठेवा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असल्यास एक लाईक नक्की करा, नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद. ऑफर घेण्यास काही जरी अडचण आल्या तर या नंबरला तुम्ही व्हॉट्सअप करा किंवा कॉल देखील या ठिकाणी करू शकता. अजून काही विचारायचं असेल तरीसुद्धा या नंबरला तुम्ही कॉल करू शकता, व्हॉट्सअप देखील करू शकता. धन्यवाद.